वळतोय. जळगाव जिल्ह्यातल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांसमोर गेल्या काही वर्षात एक मोठंच संकट उभं ठाकलं. निकस जमिनीचं हे संकट. कितीही खर्च करून उपयोग होत नव्हता, पण शेवटी इथल्या शेतकऱ्यांनी त्यावर एक जालिम उपाय शोधून काढलाय. काय आहे हा उपाय, बघूया या रिपोर्टच्या माध्यमातून.
मंडळी, वावर आहे तर पॉवर आहे हा डायलॉग तुम्ही ऐकला असेल, पण अनेक वर्षांपासून बागायतीखाली असलेल्या जळगाव जिल्ह्यातल्या जमिनीची जणू पॉवरच गेली आहे. कारण यांत्रिकीकरणामुळे जमिनीचा पोत खराब झालाय, त्यामुळे कितीही मशागत करून उपयोग होत नाही. पण यावर शेतकऱ्यांनी एक जालिम उपाय शोधून काढलाय. व्हायब्रेटिंग सबसॉयलर, जे निकस झालेल्या जमिनीसाठी वरदान ठरतंय. या नांगरानं जमिनीचा घट्ट झालेला मातीचा थर फोडला जातो आणि जमीन मोकळी होते.
आपल्या पिकाची जी टणक जर सरफेस आपण जो वरचा भाग जो टणक झालेला आहे तीन ते चार सेंटीमीटर खालचा, तर तो जर आपण मोडून काढला आणि वरच्या भागातनं जे येणारं पाणी आहे ते खाली आपण जिरू दिलं तर वरच्या भागातले क्षार आपले खाली जमिनीत निघून जातील किंवा आपल्याला हे जे येणारं पावसाचं पाणी आहे याचा संचय आपल्याला आपल्या जमिनीमध्ये वाढवता येईल. त्या दृष्टीने जमिनीचे जे भौतिक रचना आपल्याला बदलवण्याकरता या सबसॉयलरचा उपयोग आपल्याला होणार आहे.
सबसॉयलरमुळे जमिनीतील जास्तीच्या पाण्याचा आणि क्षारांचा निचरा होतो. जमिनीची भौतिक, जैविक आणि रासायनिक सुपीकता वाढायला मदत होते. त्यामुळे पिकांची वाढ होते. हे तंत्र कुठं, कसं आणि किती वापरावं याबद्दल तज्ज्ञांचा सल्ला महत्त्वाचा आहे.
वारंवार पाणी दे देण्याची जी पिकं आहेत, यामध्ये ऊस आहे, त्याबरोबर कापूस आहे, केळी आहे. या पिकामध्ये जर शेतकऱ्यांनी किमान वर दोन वर्षातून एकदा जरी आपण याचा वापर केला तर नक्कीच आपल्याला पिकाच्या उत्पादनात फायदा झालेला आपण या ठिकाणी पाहू शकतो.
ज्या शेतकऱ्यांनी हे यंत्र वापरलंय त्यांना शेतीत मोठा फायदा होतोय.
साधारणतः तीन फूटपर्यंत त्याचे डे डेप असते, डेपमध्ये तीन फुटापर्यंत आपण त्याला डेपवर घातलं. त्याच्यानंतर जमिनी जी होती तिच्यामध्ये हवा आणि बाकीचे जे क्षारयुक्त घटक होते त्याच्यामध्ये ती मोकळी झाली. म्हणजे ज्या पद्धतीने आपण जे सीबीने पंचिंग करत होतो त्याच्यापेक्षा जास्त फायदा आम्हाला सबसॉयलरने मिळाला.
व्हायब्रेटिंग सबसॉयलर नांगर चालवण्यासाठी आणि जोडणीसाठी सुद्धा सोपा आहे. कमी अश्वशक्ती असणाऱ्या ट्रॅक्टरलाही सबसॉयलर चांगल्या रीतीनं काम करतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या वावरात पॉवर निर्माण करणारा हा नांगर शेतकऱ्यांसाठी पॉवर बूस्टर ठरतोय. Rajesh Bhagwat, news eighteen Lokmat, Jalgaon.
असेच महाराष्ट्रभरातल्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांकडून वेगवेगळे नवे नवे प्रयोग होत राहोत आणि ते इतर शेतकऱ्यांना प्रोत्साहन देत राहोत. बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी काही क्षणात पुन्हा भेटूया. पहा फक्त न्यूज एटीन.